आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी मारुती बावडे. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. सोलापूरसह राज्यभरामध्ये उष्णतेची लाट कायम. सोलापूरचं तापमान पंचेचाळीस अंशांकडे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापतींची निवड अकरा मे रोजी होणार. जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत पंढरपूर कॉरिडॉरला विरोध. आणि रेल्वे स्कॉट मेमोरियल क्रिकेट स्पर्धेत बार्शी संघाचा एसएसआय संघावर विजय. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूरसह राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट कायम आहे. या पार्श्वभूमीवर काल सोलापूर देखील राज्यात सर्वाधिक तापमानाचे दुसरे शहर म्हणून नोंद झाली. या हंगामात पहिल्यांदाच चव्वेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदलं गेलं. मागील दोन तीन दिवसांपासून सातत्यानं तापमानाची वाढ होत आहे. रात्री देखील सोलापुरात सर्वोच्च तापमानाची नोंद झाली. आणखी दोन ते तीन दिवस अशी स्थिती कायम राहणार असून नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागानं केलं आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापतींची निवड येत्या अकरा मे रोजी होणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया एक तास चालणार आहे. सकाळी अकरा वाजता सुरू होणाऱ्या या प्रक्रियेत नामनिर्देशन पत्र दाखल करणं, छाननी, माघार आणि आवश्यक वाटल्यास मतदान असा कार्यक्रम ठरला आहे. दुपारी बारा वाजेपर्यंत ही सर्व प्रक्रिया पार पडेल अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी किरण गायकवाड यांनी दिली. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकासाअंतर्गत मंदिर कॉरिडॉरची घोषणा राज्य सरकारनं केली आहे. या पार्श्वभूमीवर संभावित बाधितांशी चर्चा करण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सलग दोन दिवस बैठका घेतल्या. या बैठकीला भूसंपादनचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीला जवळपास पाचशे जणांनी हजेरी लावली होती. दोन तासाहून अधिक वेळ चाललेल्या बैठकीत बहुतांश नागरिकांनी याला विरोध दर्शवला. अधिकारी मात्र आम्ही सक्तीने भूसंपादन करणार नाही, जास्तीत जास्त मोबदला देण्याचा आमचा प्रयत्न राहील अशी ग्वाही देत प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन केलं. भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत आता मुद्रांक विक्रेत्यांचाही समावेश करण्यात आला आहे. तेही लोकसेवकाच्या व्याख्येत येत असून स्टॅम्प पेपर विक्री करताना अधिकचे पैसे मागितल्यास त्यांच्याविरुद्ध सुद्धा कारवाई होऊ शकते असा महत्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. न्यायमूर्ती जे बी पारदीवाला आणि न्यायमूर्ती आर महादेवन यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिला आहे. दिल्लीमध्ये एका स्टॅम्प विक्रेत्यानं नागरिकांकडून अधिकचे पैसे मागितले होते. त्यानंतर न्यायालयानं हा महत्वपूर्ण निर्णय दिला आहे. राज्यात सुरू असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसात जमा होणार आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काल ही माहिती दिली. आधार लिंक असलेल्या महिलांना कालपासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यात सर्व पात्र लाभार्थ्यांना थेट त्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल असंही त्या म्हणाल्या.
साहित्याच्या वाढत्या किमतीमुळे राज्य सरकारच्या घरकुल अनुदानात वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. यात पूर्वीच्या अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ होणार आहे. यामध्ये पस्तीस हजार रुपये बांधकामासाठी आणि पंधरा हजार रुपये सूर्यघर योजनेसाठी अशी तरतूद करण्यात आली आहे. लाभार्थ्यांना एकूण आता दोन लाख आठ हजार रुपये घरकुलाला मिळणार आहेत. याचा लाभ सोलापूर जिल्ह्यातील लाभार्थ्यांना देखील होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेल्या शंभर दिवसाच्या उपक्रमात कार्यालयीन सुधारणा याबाबत सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयानं चौथा क्रमांक पटकावला आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवीस पोलीस ठाण्यांमध्ये हा महत्त्वपूर्ण बदल पाहायला मिळाला. या उपक्रमात एकूण सात मुद्द्यांवर फोकस करण्यात आला. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या इयत्ता दहावी आणि बारावीच्या निकालाचं कामकाज आता अंतिम टप्प्यात आलं आहे. येत्या पंधरा मे पर्यंत दोन्ही परीक्षांचे निकाल जाहीर होतील, अशी माहिती परीक्षा मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी काल पत्रकारांशी बोलताना दिली. दहावीचा निकाल पंधरा मे पर्यंत तर बारावीचा निकाल पाच ते दहा मे पर्यंत लागणार आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागानं दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात सव्वा पाच लाख टन मालवाहतूक केली असून या माध्यमातून या विभागाला चारशे एकवीस कोटी रुपयांचा महसूल मिळाला आहे. यात प्रामुख्यानं रेल्वेने सिमेंट, क्लिंकर, साखर, गूळ, डीओसी, चुनखडी, खते यांची वाहतूक केली आहे. पंढरपूर देवस्थानचे सहअध्यक्ष हरिभक्तीपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांना दोन हजार पंचवीसचा शनिरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. शनी शिंगणापूर देवस्थानचे अध्यक्ष भागवत पाटील यांनी माहिती दिली. सत्तावीस मे रोजी या पुरस्काराचं वितरण मान्यवरांच्या हस्ते शनी शिंगणापूर इथं होणार आहे. दोन हजार चार पासून हा पुरस्कार देवस्थानतर्फे दिला जातो. या पुरस्काराला विशेष असं महत्त्व आहे. औसेकर महाराजांनी आध्यात्मिक क्षेत्रात केलेल्या अतुलनीय कामगिरीबद्दल त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
कोट्यवधी भारतवासियांच्या घराघरात पोचलेली, मनामनात रुजलेली सकारात्मक विचारांच्या लक्ष लक्ष दिव्यांनी तुमचं आमचं जीवन उजळून टाकणारी, नादाचा श्वास आणि तेजाचा ध्यास घेऊन जगणारी आणि जगवणारी.
आकाशवाणी, आकाशवाणी, आकाशवाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात.
सोलापूर जनता सहकारी बँकेच्या हिरक महोत्सवी कार्यक्रमास कालपासून प्रारंभ झाला. त्यानिमित्त हुतात्मा स्मृती मंदिरात व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. विकसित भारत हे समस्त भारतवासियांचं स्वप्न असून या लक्ष्यपूर्तीत सहकार क्षेत्राचा वाटा देखील महत्वाचा आहे, असं प्रतिपादन सीए मिलिंद काळे आणि डॉ उदय जोशी यांनी केलं. या कार्यक्रमात विविध सहकारी बँकांच्या अध्यक्षांचा देखील सन्मान करण्यात आला. यावेळी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद कुलकर्णी यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. स्वर्गीय राजशेखर मडकी संस्थापित बसव सेंटरतर्फे दिले जाणारे विविध क्षेत्रातील आदर्श पुरस्कार काल जाहीर करण्यात आले. यात मनोरमा बँकेचे अध्यक्ष श्रीकांत मोरे यांना बसवरत्न, प्राध्यापक गुरुलिंगप्पा धबाले यांना बसवभूषण, संजय जाधव यांना आदर्श पत्रकार, राजशेखर विजापुरे यांना बसवश्री तर परशुराम लामतुरे यांना बसजे यांच्या सिद्धार्थ फाउंडेशनला आदर्श संस्था पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. उद्या सायंकाळी सहा वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात मान्यवरांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडेल, अशी माहिती राजेंद्र मायनाळ यांनी दिली. सोलापूर महापालिकेतील घनकचरा विभागातील स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून छत्रपती संभाजी महाराज तलाव परिसर आणि विजापूर रस्त्यावर स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या मोहिमेत दहा टन कचरा उचलण्यात आला. त्याशिवाय शहरातील पर्यटन स्थळं आणि इतर महत्वाच्या ठिकाणांची स्वच्छता करण्यात आली. त्यामध्ये एकशे पंच्याण्णव सफाई कर्मचारी सहभागी झाले होते. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोलापूर जिल्ह्यात सातशे सोळा वाहनांची विक्री झाली असून त्यात आरटीओला दोन कोटी एकोणतीस लाखांचा महसूल मिळाला आहे. हरिद्वार येथील पतंजली योगपीठाचे योगगुरू स्वामी रामदेव बाबा यांचे शिष्य स्वामी आदित्यदेव हे सहा मे पासून चार दिवस सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दररोज पहाटे योग शिबिर, पतंजलीच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, विद्यार्थ्यांशी संवाद आदी कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती मधुकर सुतार यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. सोलापूरमध्ये रविवारी सक्षम दिव्यांग सेवा केंद्राचा पहिला वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा होत आहे. त्यानिमित्तानं चैतन्यनगर सहकारी गृहनिर्माण संस्था जुळे सोलापूर इथं मुलांनी तयार केलेल्या वस्तू, चित्रकला, फोटोज आणि भित्तीपत्रकाचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. यामध्ये विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल देखील लागणार आहेत, अशी माहिती नंदिनी मालगते आणि लिंगराज हेळके यांनी दिली. सोलापुरातील रेल्वे मैदानावर सुरू असलेल्या अठ्ठ्याहत्तराव्या railway Scott memorial precision cricket स्पर्धेत बीटीसीए बार्शी संघानं एसएसआय संघावर विजय मिळवला. या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना एसएसआय संघानं एकोणतीस षटकात सर्वबाद एकशे सात धावा केल्या, तर प्रत्युत्तरादाखल बार्शी संघानं सव्वीस पूर्णांक दोन षटकात पाच गड्यांच्या मोबदल्यात हे आव्हान पार केलं. भगवंत आदलिंगे याला सामनावीरचा पुरस्कार देण्यात आला. आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल चव्वेचाळीस पूर्णांक सात दशांश तर किमान तीस पूर्णांक एक दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी.
सोलापूर उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापतींची निवड अकरा मे रोजी होणार. जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत पंढरपूर कॉरिडॉरला विरोध आणि रेल्वे स्कॉट मेमोरियल क्रिकेट स्पर्धेत बार्शी संघाचा एसएसआय संघावर विजय. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते धनाप्रमाणेच मनाचीही जपणूक करणारी छोट्या लोकांची मोठी बँक.